डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. 12 जूनच्या रात्री अहिल्यानगर शहर आणि उपनगरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये अनेक ठिकाणी नुकसान झालं असून केडगाव स्मशानभूमीच्या पत्र्याच्या शेडवर झाड कोसळलंय. या त्या शेडचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते आणि दत्त देवस्थानचे अध्यक्ष महेश सरोदे यांनी करून महानगरपालिकेच्या आयुक्तांना या घटनेबद्दल माहिती दिली. आयुक्तांना माहिती मिळाल्यावर झाड हटवण्याचं काम सुरू केलं गेलंय. तसेच सर्वसामान्य नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी अडथळा येऊ नये म्हणून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं धाव घेत हे झाड हटवण्यास सुरुवात केली.
केडगाव या ठिकाणी सोसाट्याचा वारा व जो पाऊस झाला त्या पावसामुळे आपल्या केडगाव अमरधामचे पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दोन मोठाले झाडं अमरधामात जे निलगिरीचे मोठाले झाडं आहेत ते आपल्या अंत्यविधी करणाऱ्या शेडवर पडली, त्याच्यामुळे त्या शेडचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आणि त्या नुकसानाचे आम्हाला कळल्याबरोबर भूषणदादा गुंड, गणेश भाऊ सातपुते व आमचे सर्व समाजसेवक मित्र परिवार या ठिकाणी आला व आल्यानंतर पाहणी करून भूषण शेटने आयुक्तांना फोन केला व आयुक्तांनी लगेच त्यांची टीम पाठवून झाडं तोडण्याचं काम व त्या ठिकाणी एक काल अंत्यविधी झाला तो सावडण्याचं काम होतं, त्याला अडथळा होता, तो त्यांना मोकळा करून देण्यात आला व सगळ्यांनी मिळून आयुक्तांना विनंती केली की आम्हाला आता नव्याने शेडची मागणी करावी. ही शेडची मागणी त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. या घटनेची माहिती आम्ही अहिल्यानगरचे माजी महापौर संदीप जाधव कोतकर यांनाही दिली, त्यांनी फोनवर माहिती घेतली आणि या शेडचं काम दादा महापौर असताना या शेडचं काम झालं होतं, त्याची हाईट वगैरे वाढवली गेली होती, त्याच्यानंतर याचं काही काम झालं नव्हतं. तसं आयुक्तांनी आम्हाला आता आश्वासन दिलंय, तर पाहू ते काम करतीलच.
सुसाट सुटलेल्या वाऱ्यामुळे केडगाव अमरधामामध्ये झाडाची पडझड होऊन जे अंत्यविधी करण्याचं जे काही शेड असतं ते या ठिकाणी कोसळून खाली पडलेलं आहे. ही माहिती कळताच या ठिकाणी उपस्थित राहिलो. महेश सरदे असतील, गणेश सातपुते असतील, आमचे संजीव भाऊ कोतकर असतील, आम्ही या ठिकाणी सकाळी येऊन आयुक्त साहेबांना त्याबाबत माहिती दिली आणि आयुक्त साहेबांनी माहिती देताच तात्काळ महापालिकेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी पाठवून या ठिकाणी झाड हटवण्याचं काम जे चालू केलं. त्याच्यामुळे काही काल या ठिकाणी एक अंत्यविधी झाला होता, ते सावडायचा कार्यक्रम होतो, तो करता येत नव्हता. आयुक्त साहेबांनी तात्काळ जी काय कार्य दक्षता दाखवली त्याबद्दल मी केडगाव ग्रामस्थाच्या वतीने आयुक्त साहेबांचा आभार मानतो आणि काम चालू केलं त्यामुळे पालिका प्रशासनाने सुद्धा आभार मानतो. कालच्या पावसाने जे काही जे शेड पडलं त्याची नव्याने उभारणी करण्याची मागणी आम्ही आयुक्तांकडे या ठिकाणी केलेली आहे आणि आयुक्त साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं का ते लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचं आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.
यावेळी केडगावकरही मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.